नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी पिक रिक्षा योजना ही योजनाचे जे अर्ज आहेत ते सुरू झालेले आहेत. कशाप्रकारे अर्ज करायचा, कागदपत्रे काय काय लागणार, सर्व काही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच सबस्क्राईब करून घ्या. चला आता व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, ई पीक रिक्षेच्या योजनेच्या माध्यमातून महिलांना रिक्षा मोफत दिल्या जाणार आहे. तसेच या योजनेचा कोणत्या महिला लाभ घेऊ शकतात सर्वत्र आपण पाहणार आहोत. पहा, या सदर योजनेकरिता राज्यातील प्रमुख शहरामध्ये गरजू महिलांसाठी रोजगार पीक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे जे 10,000 गरजू महिलांसाठी हे जे रिक्षा आहेत मोफत रिक्षा मिळणार आहेत. तसेच या योजनेचा उद्देश काय आहे पहा, की या योजनेचा असा उद्देश आहे की राज्यातील महिला आणि मुलींना सुद्धा पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. की या योजनेसाठी मुलीसुद्धा अर्ज करू शकतात आणि महिलांसुद्धा अर्ज करू शकतात. त्यांचे आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणे या योजनेचा उद्देश आहे. तसेच राज्यातील महिला आणि मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी पीक ई रिक्षा योजना राबवण्यात येणार आहे. आणि या योजनेचे लाभधारी कोण आहेत तर राज्यातील गरजू महिला आणि मुली यांचा लाभ या योजनेचा घेऊ शकतात. तसेच या योजनेच्या लाभधाऱ्याची पात्रता सुद्धा बघणे गरजेचं आहे. पहा, लाभधाऱ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच महिलेचे वय जे आहे ते 18 ते 35 असणे गरजेचे आहे. तसेच सदर योजनेकरिता लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभदाराचे बँक पासबुक किंवा बँक खाते असणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच त्यांचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 3 लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच यासाठी विधवा, कायद्याने घटस्फोटित ह्या सुद्धा महिला याच्यात अर्ज करू शकतात. तसेच सदर जी दारिद्र्य रेषेखाली महिला आहेत त्यांना सुद्धा प्राधान्य देण्यात आलेले आहे. आता महत्त्वाचे जे कागदपत्रे आहेत ते काय आहेत पाहू. बघा मित्रांनो, या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. त्यासाठी लाभदारांसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड सुद्धा त्यांचं गरजेचं आहे महिलेचं. तसेच महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, कुटुंब दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट, बँक पासबुक, तसेच पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा लागणार आहे. तसेच मतदार ओळखपत्र, 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा किंवा दाखलासुद्धा लागणार आहे मतदार ओळखपत्र नसेल तर, आणि असेल तर काय गरज नाही. तसेच रेशन कार्ड, चालक परवानासुद्धा, ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा गरजेचं आहे. सदर रिक्षा ही महिलांनी चालवायची आहे, त्यासाठी हमीपत्र ही एवढी जे कागदपत्रे आहेत या योजनेसाठी आवश्यक देण्यात आलेली आहेत. ही एवढी कागदपत्रे तुम्ही काढून ठेवा. यामध्ये इन्कम सर्टिफिकेट आणि वय व अधिवास प्रमाणपत्र काढणे गरजेचे आहे. हे दोन सर्टिफिकेट काढणे गरजेचं आहे. ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.